नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवाराचं भाषण. माझ्या सर्व आदरणीय ज्येष्ठ नेते मंडळींनो, पदाधिकाऱ्यांनो, कार्यकर्त्यांनो आणि माझ्या सर्व बांधव आणि भगिनींना नमस्कार. आज मी आपल्या सर्वांच्या समोर नगरसेवक पदासाठी इच्छुक म्हणून उभा आहे. ही इच्छा केवळ माझ्या पदासाठी नाही, तर आपल्या वॉर्ड किंवा प्रभागाचं नाव या ठिकाणी घेऊन आपल्या परिसराच्या विकासासाठी आणि आपल्या जनतेच्या चोवीस तास सेवेसाठी आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी समाजकार्य, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि नागरिकांच्या प्रश्नांवरती सातत्यानं काम करत आलो आहे. रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छता हे केवळ निवडणुकीचे विषय नाहीत, तर आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत आणि ह्याच प्रश्नावरती उपाय शोधणं हे माझं ध्येय आहे. आपण सर्वांनी मला सदैव पाठबळ दिलं, विश्वास दिला आणि त्याच विश्वासाच्या बळावर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचा उमेदवार आहे आणि माझ्या राजकारणाचं मूळ म्हणजे सेवा, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता. मी निवडून आलो तर माझं कार्यालय हे जनतेचं कार्यालय असेल. कोणत्याही वर्ग, धर्म, जाती, पंथ याबद्दलचा विचार न करता प्रत्येक नागरिकाचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. शहरात, वार्डात, प्रभागात कुणी अन्यायग्रस्त राहणार नाही, हा माझा ठाम निर्धार आहे. नगरसेवक हा फक्त केवळ पद नसतं, तर तो जनतेचा एक प्रमुख प्रतिनिधी असतो आणि त्या प्रतिनिधीची जबाबदारी म्हणजे जनतेचं ऐकणं, त्यांच्या समस्या समजावून घेणं, त्यांच्या भावना समजून घेणं आणि त्या प्रशासनापर्यंत पोचवणं, पाठपुरावा करणं आणि त्या प्रश्नांची, त्या विकास कामांची सोडवणूक करणं. माझ्या नेतृत्वावरती आणि कार्यक्षमतेवरती मला विश्वास आहे, पण त्याहून मोठा विश्वास मला आपल्या सर्वांच्या वरती म्हणजे तुमच्या सर्व मतदारांवर आहे. आपण दिलेल्या प्रेमानं आणि सहकार्यानं आपण नक्कीच आपला प्रभाग आदर्श आणि स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग बनवू शकतो. म्हणूनच आज मी आपल्या सर्वांना मी एकच विनंती करेल की पक्षाच्या विचारांपेक्षा कार्याच्या प्रामाणिकतेला महत्त्व द्या, पक्ष पक्षनिष्ठेपेक्षा जनसेवेला पाठिंबा द्या. कारण माझं राजकारण ही सत्ता नव्हे तर तुमच्या सर्व जनतेची सेवा आहे. हे प्रमाण मानून मला आगामी काळामध्ये नगरसेवक पदासाठी आपण संधी द्यावी. धन्यवाद.